मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
शिराळा येथे स्मार्ट लाईट मीटर विरोधात होम हवन आंदोलन. 96 कुळी मराठा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल घोडे पाटील यांच्या आवाहनानुसार अदानी कंपनीच्या स्मार्ट लाईट मीटर विरोधात शिराळा लोकशाही संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आले. ग्राहकांना वाढीव वीज बिलाचा फटका बसत असून या अन्यायकारक मीटर विरोधात होमहवन आंदोलन करून स्मार्ट मीटर जाळण्यात आले. या आंदोलनात ॲडव्होकेट रवी पाटील, आकाश कांबळे, निखिल कांबळे, स्वप्नील कांबळे, श्रीराम बंटी नागरे पाटील, अमर पाटील, श्रीकृष्ण सावंत, प्रताप पाटील, बाळासाहेब हंबीरराव पाटील, पोपट कदम, राजेंद्र माने, संदीप मदने, अनिकेत कांबळे, सुनील घोलप, राज कांबळे, ॲडव्होकेट सम्राट शिंदे, निखिल साळुंके, नामदेव झिमूर, मारुती रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी निनाईदेवी मंदिर, कोकरूड येथे हे आंदोलन पार पडलं. आंदोलनादरम्यान स्मार्ट मीटर हटवा, ग्राहकांना न्याय द्या अशी घोषणाबाजी करून नागरिकांनी संताप व्यक्त केला. तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793.